नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये ओंक्या अधिपतीला म्हणतो, सॉरी मित्रा, मीच तुला वहिनीला भेटायला जायला सांगितलं आणि मीच बोलवलं. काय करणार ना, कामच तसं आलंय. अर्जंट माल पाठवायचा, त्यासाठी तुझी सही हवी आहे. अधिपती म्हणतो, ठीक आहे, काम पण महत्त्वाचं आणि मास्तरीबाईला तर आणायला जावंच लागणार. तुम्ही पण मागं लागलात आणि आजी पण. एकदाच काय तो कांडका पाडून टाकतो. तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो, सरकार, ते सप्लायर आलेत. ओंक्या म्हणतो, सॉरी सॉरी, मी आजच मीटिंग ठेवली होती, मीच विसरलो. हे एक काम करूया, चार पाच दिवसांनी त्यांना बोलूया. तर तो नको नको, पंधराच मिनटं लागतील, काय तो फैसला करून टाकूया. दुर्गी म्हणते, ताई बोलवलं? भुवनेश्वरी म्हणते, काम आहे, आत्ताच्या आत्ता फॅक्टरीत जायचं. ती म्हणते, का ताई? भुवनेश्वरी म्हणते, हे पेपर घ्यायचे आणि अधिपतींना द्यायचे आणि आपण हे त्यांना पाठवलं हे कोणालाही कळता कामा नये, कळलं? दुर्गी म्हणते, ताई तू अजिबात काळजी करू नको, मी लगेच जाते हा. भुवनेश्वरी म्हणते, लपून ने. आता दुर्गी पदराखाली लपवते. चारू म्हणतो, चारू हे काय होऊन बसलं, कुठल्या कुठे गेलं? अधिपती आणि अक्षराचा डिवोर्स मी तो होऊ देणार नाही. दुर्गी वाट बघत असते. एक जण येतो आणि म्हणतो, बोला ना दुर्गेश्वरी मॅडम, काय काम आहे? दुर्गी म्हणते, तुला तर माहिती आहे माझं कुठलंही काम असलं तर मी कुणाला फोन करते? तुलाच. हे घे पेपर, अधिपतीला द्यायचे आणि कुणाला काय बी कळू द्यायचं नाही, थोबाडाला कुलूप लावायचं, कळलं? तो निघून जातो. दुर्गी म्हणते, आत्ता येईल खरी मज्जा. हिरा म्हणते, काय झालं ताई, नाही लागत ना फोन? अगं तुला कळत कसं नाही, त्यांनी अजून तुला अनब्लॉक केलेलं नाही आहे. अक्षरा परत फोन लावते. इरा हसायला लागते. आता इराची पुन्हा बडबड चालू होते. विद्या म्हणते, मला असं वाटलं होतं सगळं ठीक होईल, पण आता ही नोटीस बघितल्यानंतर काय म्हणायचं गं, कसा विश्वास बसायचा की सगळं ठीक होईल म्हणून? बाब म्हणतात, अगं तू तर जोडायला बघत होती आणि त्यांनी पटकन तोडून टाकलं. अक्षर म्हणते, बाबा मला माहिती आहे हे अधिपतींनी पाठवलंच नाही, अधिपती नाही पाठवणार हे. बाबा माझं मन मला सांगतंय नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला फक्त एकदा बोलू द्या. ती घरच्या फोनवर फोन लावते. भुवनेश्वरी म्हणते, कोण बोलतंय? ती म्हणते, मी अक्षरा बोलते. भुवनेश्वरी करते, ॲ? ती म्हणते, मी अक्षरा बोलते. भुवनेश्वरी म्हणते, हां अक्षदा बोला. अक्षर म्हणते, मला तुमच्याशी नाही बोलायचे. ती म्हणते, मग कुणाशी बोलायचे? ती म्हणते, अधिपतींशी. भुवनेश्वरी म्हणते, तुमच्याकडं त्यांचा मोबाईल नंबर आहे ना व? अक्षर म्हणते, माझ्या फोनवरून त्यांचा फोन लागत नाही आहे म्हणून मी इकडे केला आहे, बोलवा लवकर बोलवा. भुवनेश्वरी म्हणते, लागत नाही मग समजून जा की. अक्षर म्हणते, काय? ती म्हणते, हेच, त्यांना तुमच्याशी बोलायचं नाही. ती म्हणते, हे त्यांनी मला सांगू द्या, तुम्ही नका सांगू. बोलावं त्यांना प्लीज, लवकर बोला, मला बोलायचं आहे त्यांच्याशी.
भुवनेश्वरी म्हणते, तुमचे निरोप पोचवायला आम्ही काही रिकामे नाही. अक्षर म्हणते, अहो प्लीज मला बोलायचं आहे त्यांच्याशी, ते मला म्हटले होते मला बोलायचं आहे तुमच्याशी आणि नेमकी आज हे. भुई म्हणते, काय केलं त्यांनी? अक्षरा म्हणते, नोटीस पाठवली त्यांनी डिवोर्सची. इरा खुदुखुदू हसायला लागते. अक्षरा म्हणते, मला ती नोटीस मान्य नाही आहे. आता भुवनेश्वरी स्माईल करते. अधिपती कामगाराशी बोलत असतो तेवढ्यात ओंक्या येतो आणि म्हणतो, अधिपती हे तुझ्यासाठी. तो म्हणतो, अरे बघ की काहीतरी असेल फॅक्टरीचं. ओंक्या म्हणतो, अरे पर्सनल आहे आणि वकील साहेब देऊन गेलेत. अधिपती म्हणतो, अरे बघ की उघडून काहीतरी कामाचं असेल. ओंक्या पेपर बघतो. अधिपती म्हणतो, काय आहे? तो म्हणतो, डिवोर्स पेपर. अधिपती मोठ्याने हसत म्हणतो, शिवानी वहिनी एवढं वैतागल्या का तुला? मस्त आहे मस्त आहे, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर घेऊन टाका डिवोर्स. चल मी ऑफिसमध्ये. ओंक्या म्हणतो, अक्षरा वहिनीने तुझ्यासाठी पाठवलेत. आता अधिपतीचा खाडकन चेहरा उतरतो. तो म्हणतो, हे काय बोलतोस? तो म्हणतो, अरे ह्यावर अक्षरा वहिनींची सही आहे. अधिपती पेपर बघत म्हणतो, हे शक्य नाही आहे, फोन लाव, तू मास्तरीबाईला फोन लाव. ओंक्या फोन लाव म्हणतो, वहिनींचा फोन बिझी आहे. अधिपती म्हणतो, परत लाव. भुवनेश्वरी म्हणते, आता काय बोलायचं, पाठवली की नोटीस? अक्षर म्हणते, खोटं आहे हे सगळं खोटं आहे. मग म्हणते, हे बघा तुम्ही बिंबीच्या देठापासून ओरडलात तरी काळ्याचं पांढरं कसं करणार तुम्ही? अक्षर म्हणते, मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे, अधिपतींना फोन द्या. भुवनेश्वरी म्हणते, ओ थंड घ्या, ऑर्डर सोडायला ना आम्ही तुमची मैत्रीण ना मोलकरीण, आम्ही कोण आहे? भुवनेश्वरी. अक्षरा म्हणते, सॉरी. ती म्हणते, हां आता कसं? अक्षरा म्हणते, प्लीज मॅडम अधिपतींना फोन द्या, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. भुवनेश्वरी म्हणते, तो सोडवला की आम्ही. अक्षर म्हणते, म्हणजे? ती म्हणते, अहो तुम्ही एवढ्या शिकल्या सवरलेल्या, तुम्हाला एवढं बी कळत नाही वे? तुम्हाला काडीमोडची नोटीस आली, आता द्या काडीमोड. अक्षर म्हणते, मला मान्यच नाही हे. ती म्हणते, ओ तुम्ही मान्य करा नाहीतर नका करू, पण आम्हाला तुम्हाला इथं नांदवायचंच नाही आहे. अक्षर म्हणते, मी ओळखते अधिपतींना, ते असं नाही करू शकत. भुवनेश्वरी म्हणते, पण आम्ही काय करू शकतो हे कळलं ना व? अक्षर म्हणते, म्हणजे तुम्ही केलं ना, तुम्ही केलं ना? ओंक्या म्हणतो, फोन बिझी लागतोय. अधिपती म्हणतो, कट कर, त्यांच्या बाबांना आईला नको नको इराताईला कर. भुवनेश्वरी म्हणते, नाही हो, आम्ही कशाला करू असं, तुम्ही कुणाचा संसार मोडलाय का? कारण कसं आहे, आपण जी काय पापं करतो ती इथंच फेडायला लागत्यात. अक्षर म्हणते, मॅडम मला हे मान्य नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला मान्य नाही तर तुम्ही कोर्टात जावा, अपील करा, आपण भांडत राहू, पण संसार मोडला तो मोडला. तुमचं झालं असेल तर ठेवा फोन, आम्हाला बाकीचे कामं आहे. ओंक्या म्हणतो, हिरा फोन नाही उचलत आहे. अधिपती फोन काढत म्हणतो, थांब मी करतो.
अक्षर रडत म्हणते, मला माझा संसार नाही मोडायचा. हिराला अधिपतीचा फोन येतो, ती बाहेर जाते. अधिपती म्हणतो, काय केलं हे? हिरा म्हणते, मी काय केलं? तर तो तुम्हाला जसं माहीतच नाही. ती म्हणते ताईने. तर म्हणतो, अहो काडीमोडीची नोटीस पाठवली की. हिरा नाटक करत म्हणते, काय काडीमोडीची नोटीस म्हणजे डिवोर्स? अहो जिजू, ती इथे आल्यापासनं तिच्या मनात एकच होतं, डिवोर्स घ्यायचा, आणि तिने शेवटी तेच केलं. ती म्हणायची त्या अडाणी माणसापासून माझी कधी सुटका होईल. आता अधिपती फोनच फेकतो. अक्षरा खूप मोठ्याने रडत असते. विद्या म्हणते, अक्षरा शांत हो, काय म्हणाल्या भुवनेश्वरी मॅडम? ती म्हणते, आई अधिपतींचं माझ्या पोटात बाळ आहे, बाबा म्हणतात हे सांगून त्यांना फरक पडणार आहे असं वाटतं का तुला? पण अक्षरा काय हार मानत नाही. ओंक्या डिवोर्स पेपर ठेवत असतो, तेवढ्यात भुवनेश्वरीचा फोन येतो. तो म्हणतो, हा थोरल्या सरकार. ती म्हणते, ओंक्या तू अधिपतींच्या फोनवर? ओंक्या म्हणतो, मॅडम ते आत्ताच बाहेर नोटीस ते नोटीस मिळाली ना. भुवनेश्वरी म्हणते, फोन तुझ्याकडं ठेवून? तो म्हणतो, नाही, तो फोन विसरून गेला. भुवनेश्वरी म्हणते, असं कसं? अधिपती कवा त्यांचा फोन विसरून जात नाही. ओंक्या म्हणतो ते. ती म्हणते, ओंक्या नीट आम्हाला विस्कटून सांग. ओंक्या म्हणतो, धाकले सरकारांना डिवोर्सची नोटीस मिळाली ना, त्यामुळे ते जरा टेन्शनमध्ये आले, वहिनीनीच पाठवली आहे. भुवनेश्वरी म्हणते, काय सुनबाईने नोटीस पाठवली? आत्ताच्या आत्ता ते कुठं आहे बघ आणि फोन दे त्यांना, आणि त्यांना सांग आईसाहेबांनी ताबडतोब घरला बोलवलं आहे. ओंक्या म्हणतो, ठीक आहे सरकार. भुवनेश्वरी फोन ठेवते आणि आनंदित होत म्हणते, बघ आता मास्तरने तुला कशी धडा शिकवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.